पाच गुन्ह्यातील 3 संशयितांकडून सोन्याचे दागिने जप्त. मोहोळ पोलिसांची कामगिरी. संशयित आरोपींकडून 2,40,000चे दागिने जप्त. मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 3 घरफोड्या, एक जबरी चोरी आणि एक फसवणूक अशा गुन्ह्यातील 3 वेगवेगळ्या संशयित आरोपींकडून 5 गुन्हे उघडकीस आणण्यात मोहोळ पोलिसांना यश आलंय. त्यांच्याकडून 2,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अक्षय उर्फ थावर मैदान भोसले, आकाश उर्फ पपण्या संभाजी चव्हाण आणि प्रतीक नामदेव शिंदे अशा तिघांवर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
रेकॉर्डवर असणारे आरोपी, हिस्ट्री शीटरवरती असणारे आरोपी यांना तपासण्यात आलं. त्याचप्रमाणे काही गुन्ह्यामध्ये पाहिजे आणि फरारी असणारे आरोपी पकडण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. या दरम्यान मोहोळ पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण 23 आरोपी मिळून आले. 23 पैकी एकूण 3 हिस्ट्री शीटर आरोपी मिळून आले आणि या आरोपींना पोलीस स्टेशनला बोलवून पुन्हा गुन्हे न करण्याबद्दल समज देण्यात आली. अशा पद्धतीच्या ऑल आउट ऑपरेशनची कारवाई होती. एक अतिशय उत्कृष्ट कामगिरी मोहोळ पोलीस स्टेशनने केलेली आहे. यामध्ये 3 घरफोडी, 1 जबरी चोरी, 1 फसवणूक असे एकूण 5 गुन्हे उघडकीला आणलेले असून त्याच्यामध्ये जो मुद्देमाल आहे तो हस्तगत केलेला आहे, आरोपींना अटक केलेली आहे. एकूण 3 आरोपी अटक केलेले आहेत आणि 2,40,000चा मुद्देमाल आहे तो हस्तगत करण्यात आलेला आहे. याच्याबद्दल मोहोळ पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन इन्चार्ज सुरेश राऊत यांची आणि त्यांच्या डीबी पथकाची कामगिरी उत्कृष्ट आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक सर अतुल कुलकर्णी सर आणि ॲडिशनल SP sir Pritam Yawalkar sir यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आली.